सांगली व सांगली शहराच्या सर्व मुस्लिम बांधवांना कळवण्यात येते की सांगली ईदगाह कमिटीची बैठक ईदगाह कमिटीचे अध्यक्ष मुन्ना कुरणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत रमजान ईदची नमाज चंद्र दिसताच दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30 वाजता ईदगाह मैदानावर अदा केली जाईल. ईदची नमाज इमाम हुसेन मस्जिद इमाम खुशी साजिद अदा करतील. खुतबा पठण फौजदार मोहल्ला मस्जिदचे इमाम हाफिज नोमान हे अदा करतील. मजमा जोडणे हे सलीमभाई मुल्ला हे करतील. ईदगाह मैदानावर नमाज पडण्यासाठी पट्टे मारले आहेत. समोरील पट्ट्याला चिटकून चादर घ्यावी. मागील बाजूस छोटे दोन पट्टे चपलासाठी आहेत, याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर नमाजसाठी समोरील बाजूने सफे पूर्ण करण्याचे आहे. आधीमध्ये वेडेवाकडे बसायचे नाही. ईदची नमाज वेळेवर अदा केली जाईल. सर्व मुस्लिम बांधवांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन ईदगाह कमिटीचे अध्यक्ष मुन्ना कुरणे व सेक्रेटरी जब्बार तहसीलदार यांनी केले आहे. या बैठकीत नगरसेवक फिरोज पठाण, इरफान शिकलगार, आसिफ बाबा, सौराब कुरणे, असलम बागवान, अल्ताफ जमादार, असलम मुजावर, जहागीर कलमाडे, माजी नगरसेवक करीमभाई मेस्त्री, कयूम पटवेगार, निसारभाई संगतराज व सांगली शहरातील सर्व मस्जिदचे प्रतिनिधी उपस्थित होते व मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी मुसाभाई शेख यांनी आभार मानले.